जय शिवराय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे का आपले पी एम मोदी जे आहे ना, मागच्या पंधरा दिवस मागच्या महिन्यात आहे ना जळगावला आले होते आणि त्यांनी उमेद उमेद जे अभियान आहे ते चालू केलेलं आहे त्यांनी.
महिन्यात खानदेशला
तर त्यांनी म्हणजे उल्लेख केला होता का प्रत्येक भारतातील प्रत्येक स्त्रीला आहे ना लखपती बनवण्याचा हे केला होता, म्हणजे त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं. तर त्याच्यावरच हे केलं आहे. तर आता कसं जे गावागावात प्रत्येक बचत गट आहेत, समूह आहेत, तर त्या बायांना आहे ना त्यांनी प्रमाणपत्र,
प्रमाणपत्र भेटले. मी पण आहे बचत गटातच, तर प्रमाणपत्र भेटलेलं आहे पी एम मोदीचे. तर ते बोलले होते का मी ना प्रत्येक स्त्रीला म्हणजे प्रत्येक माझ्या म्हणजे लाडक्या ताईला सगळ्यांना मी म्हणजे लखपती बना बनवणार आहे. म्हणूनच मग स सर्व स्त्रीला, सर्व बचत गटाच्या स्त्रीला प्रमाणपत्र मिळाले.
तर तुमच्या ताईला एक सन्मानपत्र मिळाले बचत गटाच्या मार्फत. तर ते सन्मानपत्र दाखवते सन्मानपत्र
सर्व स्त्रीला मिळालेले. आमच्या अकरा महिला आहे आम्ही बचत गटात. तर प्रत्येक सगळ्यात आहे.
प्रत्येक बचत प्रत्येक बचत गटासाठी आहे हे मिळालेले आहे सन्मानपत्र.
तर बघू शकता तुम्ही सन्मानपत्र हे.
फक्त म्हणजे याचा उद्देश असा आहे का हे पात्र आहेत, म्हणजे कसं
हे पात्र झालोय आम्ही यामध्ये.
हा मग ते कसं प्रत्येक बचत गटाला म्हणजे लोन लोन देणार, म्हणजे प्रत्येक स्त्रीला कसं तिचं जे उपजीविका भागवायसाठी
हां, पैसे मिळणार आहे, लोन देणार. आता आपण दुसऱ्या ठिकाणचे पैसे घेतो म्हणजे जास्त व्याजाने घेतो ना, तर आपल्याला काही व्या व्यवसाय करायचा असला तर आपण जास्त म्हणजे आपल्याला भरपूर व्याज लागते त्या पैशाला. तर आपण म्हणजे मग इथून जर आपण लोन घेतलं तर आपल्याला कमी कमी व्याजाने म्हणजे लोन मिळतं. आणि बचत गटाचं असं आहे, खूप कमी व्याज असते आणि पैसे पण भरपूर मिळते त्यामध्ये आणि कमी व्याजाने. दुसऱ्या ठिकाणाहून आपण जर पाच हजार कधी आणलं ना तर म्हणजे पाच हजाराला सुद्धा व्याज लय भेटते. यामध्ये सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख रुपयापर्यंत लोन मिळतं आहे. तरी पण आपल्याला असं भारी जात नाही भरायला, कारण का त्याला ना खूप व्याज कमी असते. म्हणून बचत गट हा महिलांसाठी ना खूप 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 महत्त्वाचा आहे. म्हणून
आणि पैसे पण कसं पैसे पण म्हणजे जे पैसे भरण्याचे टप्पे असतात ते भरपूर दिलेले असतात आणि व्याजदर पण कमी दिलेले असतात.
हम्म.
कसं प्रत्येक स्त्रीचं मनात असते का बाबा मला व्यवसाय करायचा आहे, हे हा धंदा करायचा आहे, हे कसं करायचं आहे, तसं करायचं आहे, पण पैसा नसतो. पण हे बचत गटाच्या मार्फत आता कसं प पहिले पण होतं, पण आता बरेचसे जे सरकारी बँक आहेत, आता ते सरकारी बँक पण आता याच्यामध्ये सामील झाले आहेत. पहिले कसं प्रायव्हेट बँकाच लोन देत होते, पण ते जास्त व्याजदर हे करत होते. आता कसं सरकारी बँका जे आहेत ना आणि सरकारी योजना पण भरपूर आहेत, तर त्यांनी काय झालं का भरपूर जे लेडीज आहेत, भरपूर जे समजा बाया आहेत, त्यांची इच्छा आहे बाबा व्यवसाय करायचा आहे, पण भांडवल नसते. पण बचत गटाच्या मार्फत आता त्यांना एक एक दीड दीड लाख रुपये, दोन दोन लाख रुपये मिळत आहे. तर कसं आहे, आम्ही म्हणजे सरकार कुठली असो, सरकारचं काही नाही, पण जे योजना आहेत ह्या कशा आहेत, चांगल्याच आहे, लाभ घेण्यासाठी आहेत. जास्तीत जास्त कसे लोक लाभ घेतच आहेत. तर तुम्ही पण घ्या आणि तुम्हाला पण कोणाकोणाला मिळालं हे पण सांगा आम्हाला. प्रत्येक गावात आलेलं आहे आता ते, प्रत्येक गावात आलेलं आहे.
प्रत्येक गावात आलेला आहे, प्रत्येक गावाला महिलांना आलेला आहे, प्रत्येक गटातला.
आणि ते कसं जे प्रत्येक महिलाला नाही मिळत, जे बचत गटात असतात ना महिला, ते तेच पात्र आहेत.
हां, त्या त्यांनाच मिळतं हे.
आणि हे कसं प्रमाणपत्र सगळ्या म्हणजे सगळ्यांना नाही मिळत, जे बचत गटामध्ये आहेत हां त्यां त्यांनाच मिळाले.
जे बचत गटात आहेत ना त्यांनाच मिळाले हे प्रमाणपत्र. आणि पुढे चालून ना म्हणजे आता हे आहे ना उमेद सन् सन्मानपत्र आहे ना, तर याच्यामार्फत म्हणजे मोदी पैसे पण टाकणार आहेत असं बोलत आहेत.
हां, मोदीजी.
पण नंतर, आता नाही, पुढे चालून म्हणजे होऊ शकते, असं काही नाही आहे, मिळू शकतात पैसे.
तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की नक्की शेअर करा.
व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.